私たちは。

नक्की काय आरोप तुम्ही केलेले आहेत आणि साधारणतः दोन हजार तेवीस चा प्रकार आहे हा गायकवाड कुटुंबावरती दोन हजार एकवीस मध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत त्यावेळेला सुपेकर साहेब इथं जेल ऑथॉरिटीला होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती इथे जेल एक जेलमध्ये एक हमला झालेला होता त्याच्यानंतर त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव किंवा त्यांच्या सोयीसाठी त्यांना अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं आणि वर्ग केल्यानंतर तिथं जी काही एसपी आहेत डॉक्टर अॅडवोकेट चिंतामणी ते हे सुपेकर साहेबांच्या नातलक आहेत असं आम्हाला समजण्यात आलं अमरावती कारागाराच्या एसपी त्याच्यानंतर त्यांना तिथं एकोणीस आठ दोन हजार तेवीस रोजी सुफेकरांनी तिथे भेट दिली असता साधारण सकाळी काही नऊ ते साडेबारा पर्यंत यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे हे तू साडेपाचशे कोटी रुपये मला दे मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्या दिला हे करून ते सर्व माझा ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू साडेपाचशे कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो अशा प्रकारे त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये सांगितलेलं आहे सर तुम्ही यावर याचिका दाखल केली त्यामध्ये काय स्टेटस आहे किंवा काय याच्यामध्ये त्याच्यानंतर आमच्या त्या अशी लागून आम्हाला समजलं की हे आम्हाला धमकवलेलं आहे आमच्या जीवाला धोका आहे त्या कारणा आम्ही ते त्यांच्या माहितीच्या आधारे ते नागपूर खंडपीठामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे या गायवाड कुटुंबावर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत आणि तुमचा एकंदरीतोरे असं की त्याच्यामध्ये हो जी गायकवाड आतमध्ये असताना त्यांची काही प्रॉपर्टी होती त्या प्रॉपर्टीमध्ये एसबीआय असेल क्रोमा असेल या लोकांना त्या लोकांचे पण आमच्याकडे पत्र आलेले गायकवाडांना त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित जी व्यक्ती आहे दीपक साळुंके ते आम्हाला धमकावतोय त्या त्यांच्या किऱ्यादारांना तसं त्यांनी पत्र जेल जेलमध्ये गायकवाडांना दिलेलं आहे सुपेकरांनी थेट पैशाची मागणी केली काय चिंता म्हणेन नाही नाही सुफेकरांनी सुफेकरांनी भेटून स्वतः जेलमध्ये जाऊन भेटून एकोणीस आठ दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे तिथे जाऊन भेटून गायकवाड यांचं जर बॅकग्राऊंड पाहिलं तर ते अत्यंत क्रूर आहेत त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत मगरी पळून लोकांना धमकवतात अशा एखाद्या व्यक्तीनं असे आरोप केले तर ते सत्य सत्यमान हा आता याच्यामध्ये गायकवाडावरचे गुन्हे दाखल आहे ते बऱ्याच गुन्ह्यामध्ये त्यांना जामीन मान्य न्यायालयाने दिलेला आहे त्याच्यामध्ये आणि तीनशे सत्याहत्तर जसं सर्टिफिकेट यांनी इश्यू केलेलं आहे त्या हॉस्पिटलमध्ये त्या कधी गेलेल्या नाहीत किंवा तिथं उपचार कधी घेतलेले नाहीत किंवा तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे माहिती त्या अधिकारामध्ये काढला असता आमच्याकडून हे कुठलंही सर्टिफिकेट इथून इश्यू झालेलं नाही कारण की यांनी संघ आम्ही त्यावेळेला माहितीच्या अधिकारामध्ये मागितलेलं दोन हजार तेवीस मध्ये आता काय आम्ही पिटिशन फाईल केलेलं ना त्यावेळेला त्यावेळेस कधी केलं तर दोन हजार पंचवीसला तुम्ही माध्यमासमोर आलात सुपेकरावर आरोप होत्या म्हणून तुम्ही आरोप करताय का त्यात ते म्हणून नाही नाही त्यामध्ये आम्ही अक्च्युली त्यावेळेलाच आम्ही आठशे बारा आपली चोवीस मध्ये पिटिशन फाईल त्यावेळेला केलेलं आहे आम्ही आज बोलत नाहीत दोन हजार ला खंडपीठ नागपूर खंडपीठामध्ये ज्या वेळेला आमच्यावर अन्याय झाला लगेच आम्ही त्याच्यावरती न्याय आणि यांचं बाहेर कोणीही नव्हतो त्यावेळेला यांच्या विरोधात फ्रिया देण्यासाठी मग आम्ही म्हटलं की मान्य न्यायालयाला आपण न्याय मागू आणि खंडपीठामध्ये आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे साहेब ज्या वेळेला सुपेकरांनी जेलमधले ऑथॉरिटी ते तुम्ही गायकवाडांना त्रास द्या असं म्हणून जे लोक ऐकत नाही सात लोक निलंबित केलेले संबंधित अमरावतीच्या मधले मिराशे असतील राठोड एक महिला आहे भोसले असतील असे सात लोक शुल्लक कारणा म्हणून त्यांनी निलंबित सुपेकर साहेबांनी ते निलंबित केले प्रश्न जेलमध्ये काय त्यांना कशा पद्धतीने धमकावलं होतं काय म्हणाले त्यांना सकाळी नऊ वाजता साधारणतः जेलमध्ये जाऊन एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं त्यांना व्हीलचेअरवर त्यांना चालता येत नाही व्हीलचेअरवर घेऊन नाना साहेब त्यांना व्हीलचेअर वर बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या विशेष कक्षामध्ये साधारणतः नऊ पासून साडेबारा पर्यंत याच कारण काय एका कायद्याला तुम्ही कुठल्या कायद्याला कुठल्या कायद्या नंतर घेऊन तुम्ही त्याला विशेष कक्षामध्ये बोलून धमकावताय ते कुठल्या ह्याच्यामध्ये बस सांगितलं की हे जे तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे हे गुन्हे कसे तुला आहे सगळं माहित आहे आणि तुला जर इथून वाचून जायचं असेल तर तू आम्हाला साडेपाचशे कोटी रुपये दे आणि नाहीतर आम्ही तुला इथं जगू देणार नाही आम्ही जिव्या मारणार असा आशिल यांना आमच्या सांगितलेलं आम्ही तुम्हाला जिवे मारणार आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी ऐकल्यामुळं त्यांना सात जणांना निलंबित केलेलं आहे हा तिथे केलेलं आहे ओके